तुरटीचा वापर न करता उन्हात न वाळवता मस्त मोठे मोठे पांढरे शुभ्र असे बटाट्याचे वेफर्स बनवतोय. त्यासाठी मी इथे साडेतीन किलो इतके बटाटे घेतलेत. आता सध्या बाजारामध्ये हा नवीन बटाटाच उपलब्ध आहे, तो बटाटा मी इथे घेतला आहे ज्याची साल पातळ असते तो. आता ह्या बटाट्याचे वरचे साल आपल्याला इथे काढून घ्यायचे. बटाटा बाजारातून विकत आणला की लगेचच वेफर्स बनवायला घ्यायचे. जास्त वेळ तो फ्रीजमध्ये ठेवला त्यानंतर दोन तीन दिवसांनी बनवला असं करायचं नाही. बटाटा फ्रेश आणला की लगेचच त्याचे वेफर्स बनवायला घ्यायचे. आता बघा, एखाद्या बटाटा अशा पद्धतीने थोडाफार खराब असेल तर चाकूच्या मदतीने तेवढा भाग आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे. तर सर्व बटाट्यांची मी इथे सालं काढून घेतली आणि बटाट्याचं साल काढलं की लगेचच ते बटाटा पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे बटाटा लाल पडणार नाही. आता एका परातीमध्ये दुसरं स्वच्छ पाणी घेतलं. बटाटा मी इथे थोडंसं त्या पाण्यामध्ये धुवून घेतला आणि आता स्लायसरच्या मदतीने याचे आता चिप्स बनवून घेते. चिप्स बनवताना खाली पाणी पाणी घालायचं. पाणी नाही घेतलं तरीही देखील हे चिप्स लगेच लाल पडतात, त्यामुळे पाण्यामध्येच आपल्याला हे चिप्स बनवून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि यासाठी लागणारं पाणीसुद्धा हे कॉर्पोरेशनचंच वापरा, बोरवेलचं पाणी वापरायचं नाही. बोरवेलचं पाणी जरी वापरलं ना त्यामध्ये क्षार जास्त प्रमाणात असतात, म्हणून सुद्धा हे चिप्स लालसर किंवा काळे पडतात. आता माझ्याजवळ हे मशीन आहे, त्याच्याने मी आता बाकीचे चिप्स बनवून घेते, कारण त्यावर अगदी पटापट होतात आणि हाताला लागायची सुद्धा भीती राहत नाही. तर सर्व चिप्स मी इथे थोडेसे बनवून घेतले. परातीमधले चिप्स मी आता ते काढून लगेचच दुसऱ्या एका कढईमध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये आता टाकून घेते. तर परातीमध्ये बऱ्यापैकी स्टार्च जमा झालं होतं, त्यामुळे ते पाणी मी टाकून दिलं आणि आता पुन्हा दुसरं स्वच्छ पाणी घेतलं आणि त्यामध्ये आता उरलेले बाकीचे सर्व चिप्स मी इथे ह्या पद्धतीने बनवून घेते. यासोबतच उन्हाळी वाळवणांच्या खूप साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता सर्वच चिप्स माझे इथे बनवून झाले आणि जे थोडी शेवटी जाडसर भाग उरतो ना तो आपल्याला यामध्ये घालायचा नाही, याची लगेचच तुम्ही भाजी बनवून घेऊ शकतात. भाजीसाठी तुम्ही ते बटाटे वापरू शकतात. आता हे बटा चिप्स आपल्याला छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे. धुताना छान चोळून धुवा, त्यावरचं स्टार्च हे पूर्णपणे निघालं पाहिजे. जेवढं याचं स्टार्च पूर्णपणे निघेल ना तितके बटाट्याचे वेफर्स हे छान पांढरे शुभ्र होतात. आणि ते धुताना हे बघा आता वरच्यावर हे बटाटे चे चिप्स उचलायचे, त्यातलं पाणी पूर्णपणे ते निथळू द्यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे चिप्स टाकून घ्यायचेत. असं आपल्याला साधारण चार वेळा तरी करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या बटाट्याचं पूर्णपणे स्टार्च निघून जाईल.
आणि अशा पद्धतीने दोन कढईंमध्येच ते धुवायला घ्यायचे आणि वरच्यावर उचलून दुसऱ्या भांड्यात घालायचे. असं केल्यामुळे काय होतं, जे स्टार्च असतं ना ते तळाशी जाऊन बसतं. हे बघा अशा पद्धतीने. अशा प्रकारे चार पद्धत चार पाण्यामध्ये मी हे स्वच्छ धुवून घेतले. हे बघा छान आता स्वच्छ पाणी आपल्याला इथे दिसतंय. आणि आता ह्या कढईमध्ये साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे असेच ठेवायचे आहे. असं ठेवल्यामुळे काय होईल, जे अजून थोडंफार चिप्सला किंवा बटाट्याला स्टार्च असेल ना ते तळाशी जाऊन बसेल. एक पंधरा मिनटानंतर बघा आता हे वरचे वर मी हे चिप्स उचलून दुसऱ्या भांड कढईमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये टाकून घेते. आणि चिप्स बनवून झाल्यानंतर ते बरेच जण रात्रभर असेच ठेवतात, त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे उकडून मग उन्हात टाकतात. पण मी तसं न करता लगेचच आता हे चिप्स उकडूनसुद्धा घेणार आहे. त्यासाठी पाणी गरम करत ठेवलं आहे, पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये सर्वात आधी मी इथे मीठ टाकून घेते. मी इथे जाड मिठाचा वापर केला आहे, तुम्ही आपलं रेग्युलर बारीक मीठही वापरू शकतात. पाणी आपल्याला आपण जेवढे च-, चिप्स बनवून घेतले त्यापेक्षा जास्त घ्यायचे, म्हणजे पूर्णपणे ते चिप्स त्या पाण्यामध्ये बुडले पाहिजे. आता यामध्ये मीठ टाकून झालं, एकदा चमच्याने हलवून घेते. गॅस मी इथे फुलच ठेवला आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता उकळी आल्यानंतर आता हे चिप्स आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे. तर हे चिप्स टाकताना ते गार पाण्यामध्ये आपण ठेवलेत, ते पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं, त्यानंतर गरम पाण्यामध्ये हे चिप्स घालायचे, कारण हे ग-, गार पाणी परत त्यामध्ये जाईल, परत पाण्याचं टेम्परेचर कमी होईल आणि त्यामुळे सुद्धा बटाटे व्यवस्थित शिजत नाही आणि म्हणून सुद्धा चिप्स आपले काळे किंवा लाल पडतात. आता गॅस इथे फुलच ठेवला आहे. सर्व चिप्स मी इथे टाकून घेतले. चिप्स घातल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर हे थोडंसं कमी होतं, अ, त्यामुळे आता मी इथे गॅस फुल ठेवून त्यावर एक तीन ते चार मिनटं एक झाकण ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, गॅस फुलच आहे. तीन मिनटासाठी मी हे झाकण ठेवलं. एक तीन मिनटानंतर आता झाकण लगेचच काढून घेते आणि एकदा झाऱ्याने आता व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखे हे चिप्स व्यवस्थित शिजतील. आणि पुन्हा हाय फ्लेमवर एक दहा मिनटासाठी मी चिप्स इथे शिजवून घेतले, म्हणजे टोटल पंधरा मिनटं मी इथे हे चिप्स शिजवून घेतलेत. जर तुमचं चिप्सचं प्रमाण हे कमी असेल तर शिजवण्यासाठी वेळसुद्धा कमी लागेल आणि जर प्रमाण जास्त असेल तर शिजवण्यासाठी वेळसुद्धा जास्त लागेल. हे पूर्णपणे तुमची तुम्ही किती चिप्स बनवताय त्यावर डिपेंड करेल. आता आपले हे चिप्स शिजलेत की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, एक चिप्स हातात घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने फोल्ड करून बघायचा, तो लगेच तुटला नाही पाहिजे, त्याला लवचिकता असली पाहिजे. हे बघा, म्हणजे अगदी परफेक्ट असं हे शिजलंय. जर तुम्ही कमी प्रमाणात सुद्धा हे चिप्स शिजवले ना तरीसुद्धा ते लाल किंवा काळे पडतात, म्हणून शिजवणंसुद्धा हे तितकंच मॅटर करतं. हे बघा, आता इथे हे माझे हे चिप्स अर्धवट व्यवस्थित शिजलेत. गॅस बंद केला आहे. आता ते एका चाळणमध्ये मी काढून घेते.
आणि सर्व चिप्स गरम पाण्यातून लगेचच काढून घ्यायचे. थोडे अर्धे चिप्स काढले आणि अर्धे गरम पाण्यामध्येच ठेवले असं सुद्धा करायचं नाही, नाहीतर ते गरम पाण्यामध्ये चिप्स जास्त शिजतील. आणि एक बेडकवर मी इथे घरामध्येच टाकून घेतलं आणि त्यावर आता मी हे चिप्स पसरवून घेते. चिप्स सुकत घालताना ते जवळजवळ नाही ठेवायचे, थोडंसं अंतर ठेवायचं, नाहीतर ते एकमेकाला चिकटतात. आणि पंख्याच्या हवेखालीच मी चिप्स आता इथे सुकवून घेणार आहे. मी लहान असल्यापासून गेली कित्येक वर्ष माझी आई ह्याच पद्धतीने हे चिप्स बनवते. यामध्ये ती तुरटीचाही वापर करत नाही आणि घरामध्ये सुकवते. छान पांढरे शुभ्र असे हे वेफर्स बनवून तयार होतात आणि वर्ष ते दोन वर्ष छान टिकतात सुद्धा. आता पंख्याच्या हवेखाली एका दिवसातच हे बघा छान असे माझे हे चिप्स इथे सुकलेत. आणि अजून एक महत्त्वाची टीप, हे चिप्स उन्हाळ्यामध्ये आपण बनवतो त्यामुळे हवेमध्ये उष्णता असते, त्यामुळे हे घरात सुकवले तरी व्यवस्थित सुकतात. जर बाहेर पाऊस पडतोय आणि मग तुम्ही घरात हे चिप्स बनवताय तर चिप्स खराब होतील, त्याला बुरशी लागेल. हवेमध्ये उष्णता असणं गरजेचं आहे, तेव्हाच ते घरात व्यवस्थित सुकतात. आता मी इथे तेल गरम करून घेतलं. काही चिप्स तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. बघू शकता तेलामध्ये घातल्यावर मस्त पांढरे शुभ्र असे आपले हे मोठे मोठे मस्त कुरकुरीत हे बटाट्याचे वेफर्स इथे बनवून तयार झालेत. फक्त घरात सुकवल्यामुळे हे चिप्सना हलकासा याला पिवळसर रंग येतो, खूप जास्त पांढरे शुभ्र असे दिसत नाही, पण तळल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र होतात. बघू शकता तुम्ही. तळताना सुद्धा तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम गरम तेलामध्येच हे चिप्स तळून घ्यायचे, कारण ते पातळ असतात. जर तेल जास्त गरम असेल तरीसुद्धा ते लाल पडतात. मध्यम गरम तेलामध्ये आणि कमी आचेवरच हे चिप्स आपल्याला इथे तळून घ्यायचे. बघू शकता मस्तच पांढरे शुभ्र असे बटाट्याचे वेफर्स आपले इथे बनवून तयार झालेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून एकदा तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे वेफर्स बनवून बघा. तुमचे वेफर्स बनवून झाल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमचे वेफर्स कसे झाले. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. बघू शकता मस्त पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत झालेत वेफर्स. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.